स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्ताराने. राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी आज शांततेत मतदान झालं. मतमोजणी उद्या सकाळी दहा वाजता सुरू होईल. मतदानाची अंतिम आकडेवारी अद्याप हाती आलेली नाही. ती उद्या सकाळी निवडणूक आयोगाकडून जाहीर होण्याची शक्यता आहे. मात्र अंदाजे एकावन्न ते पंचावन्न टक्के सरासरी मतदान झाल्याची शक्यता वर्तवली जात आहे. साडेपाच वाजता मतदानाची वेळ संपल्यानंतरही बराच काळ मतदारांच्या रांगा असल्याने मतदान प्रक्रिया उशिरापर्यंत सुरू होती. त्यामुळे आकडेवारी संकलन व्हायला उशीर लागू शकतो. एकोणतीस महानगरपालिकातल्या एकूण दोन हजार आठशे एकोणसत्तर जागांसाठी पंधरा हजार नऊशे आठ उमेदवार रिंगणात होते. साडेतीन वाजेपर्यंतची आकडेवारी अशी आहे. बृहन्मुंबई बेचाळीस टक्के, ठाणे चव्वेचाळीस टक्के, कल्याण डोंबिवली एकोणचाळीस टक्के, नवी मुंबई पंचेचाळीस टक्के, पनवेल चव्वेचाळीस टक्के, वसई विरार सेहेचाळीस टक्के, उल्हासनगर पस्तीस टक्के, भिवंडी निजामपूर अडतीस टक्के, मीरा भाईंदर अडतीस टक्के, पुणे सदतीस टक्के, पिंपरी चिंचवड चाळीस टक्के, धुळे सदतीस टक्के, नांदेड वाघाळा बेचाळीस टक्के, परभणी चव्वेचाळीस टक्के, अमरावती एक्केचाळीस टक्के, अकोला त्रेचाळीस टक्के, इचलकरंजी सेहेचाळीस टक्के, सोलापूर चाळीस टक्के, अहिल्यानगर अठ्ठेचाळीस टक्के, सांगली मिरज कुपवाड बेचाळीस टक्के, नाशिक चाळीस टक्के, जालना सेहेचाळीस टक्के, लातूर चव्वेचाळीस टक्के, कोल्हापूर एक्कावन्न टक्के, नागपूर एक्केचाळीस टक्के, मालेगाव सेहेचाळीस टक्के, जळगाव चौतीस टक्के, छत्रपती संभाजीनगर चव्वेचाळीस टक्के आणि चंद्रपूर अडतीस टक्के. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी नागपूर.